नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे गिरगाय आलेली आहे. दोन दात कालवड आहे आणि 2 महिन्याची गाभण आहे. तर अधिक माहितीसाठी वर नंबर दिला आहे दादाचा, 8766679868 या नंबरवर कॉल करा आणि गाईचा व्यवहार करा. गाय खेडी वनोली या गावची आहे. त्यानंतर आपल्याकडे आलेली आहे खिल्लार जोडी. योगायोग असा की कालच एका दादाची कमेंट आली होती की दादाला खिल्लार जोडी घ्यायची आहे आणि खिल्लार जोडीविषयी व्हिडिओ बनवा म्हणून दादा सांगत होते. तर त्यांच्यासाठी अतिशय सुंदर सहा सहा दात खिल्लार बैलजोडी आहे. गाव आहे दादाचं रुई तालुका अंबड, जिल्हा जालना. किंमत ठेवली आहे दादानं 1,10,000 रुपये. कमी जास्त होते, समोरासमोर आल्यावर किमतीत कमी जास्त होईल. तर मोबाईल नंबर आहे दादाचा 9834475807. या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. सुंदर खिल्लार गोरे आहे, सहा सहा दात, उभी शिंग, रंग पांढरा. जर कोणाला घ्यायचे असेल तर नक्की या दादाला कॉल करा आणि या खिल्लार बैलांचा आपण व्यवहार करू शकता. अतिशय व्यवस्थित आणि जसं आपल्याला पाहिजे तशा पद्धतीचे व्हिडिओ दादानं आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे. तर त्यानंतर एक जोडी आपल्याकडे आलेली आहे. त्या जोडीची अधिक माहितीसाठी आपल्याला 8380846015 या नंबरवर कॉल करायचा आहे. त्याच्यानंतर आणखी एक मोठ्या मापाचे बैल आहे, ते या जोडीच्या अधिक माहितीसाठी आपल्याला 8605486208 या नंबरला कॉल करायचा आहे आणि बैलाची अधिक माहिती विचारून आपण या बैलांचा व्यवहार करू शकता. मोठे बैल आहेत तांबड्या रंगामधले. त्याच्यानंतर एक गोरा आलेला आपल्याकडे. या गोऱ्याची किंमत ठेवली आहे दादा 50,000 रुपये आणि मोबाईल नंबर आहे 9529292431. तरी या नंबरवर कॉल करून आपण या गोऱ्याचा व्यवहार करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ पाठवते वेळेस थोडा मोठा व्हिडिओ पाठवा आणि बैलाची माहिती सविस्तर पाठवा, दाती, किंमत वगैरे. तर ठीक आहे, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.